नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
मनपा आयुक्त विपीन पालीवाल विठ्ठल मंदिर प्रभागात दुर्लक्ष करीत असल्याचा राहुल देवतळेंचा आरोप. येथील विठ्ठल मंदिर प्रभागात अनेक समस्या असून याकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करीत आहेत. याबाबतीत मनपा कार्यालयासमोर बरेचदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आली, परंतु कुठल्याच मागण्यांची अद्याप पूर्तता झाली नाही. एवढेच नाही तर या विभागातील महत्त्वाच्या व आवश्यक कामात मनपा आयुक्त विपीन पालीवाल आम्हाला सहकार्य करीत नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे तडफदार युवा नेते राहुल देवतळे यांनी केला आहे. सुवर्ण भारत न्यूज, किरण घाटे, विशेष प्रतिनिधी.
राहुल भाऊ, आपल्या भागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत?
सर्वात मोठी समस्या माझ्या विठ्ठल मंदिर प्रभागामध्ये जे डॉक्टर रवींद्रनाथ टागोर प्राथमिक शाळा आणि नरकेसरी अभ्यंकर प्राथमिक शाळा ह्या मागील अनेक वर्षापासून बंद केलेल्या आहे महानगरपालिका प्रशासनाने. यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले की ही शाळा चालू करा, कारण की माझ्या विठ्ठल मंदिर प्रभागामध्ये गरीब विद्यार्थी शिकणारे भरपूर असल्यामुळे ह्या शाळा बंद केल्यामुळे त्या विद्यार्थ्यांचे शिक्षण वंचित राहिले नाही पाहिजे शिक्षणापासून ते विद्यार्थी, म्हणून महानगरपालिका प्रशासनाला मी पत्रव्यवहार केले, आंदोलन केली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे की ह्या तुम्ही दोन्ही शाळा चालू करा. तुम्ही अगर ह्या शाळा चालू नाही करू शकत असाल तर या दोनपैकी एका शाळेमध्ये तुम्ही अभ्यासिका द्या की जेणेकरून इथचे जे गरीब विद्यार्थी आहे त्या अभ्यासिकापासून त्यांना समोरच्या ज्या काही परीक्षा आहे त्या परीक्षेपासून त्यांना कुठेतरी फायदा मिळो, तर यासाठी आम्ही अभ्यासिकाचीही मागणी केली. तरी पण महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आत्तापर्यंत या मुद्द्याकडे लक्ष दिलेले नाही.
राहुल भाऊ, पिण्याच्या पाण्याची समस्या सुद्धा या भागात फार मोठ्या प्रमाणात आहे, त्या बाबतीत काय पाऊल उचलले होते?
पिण्याच्या पाण्याच्या समस्याला घेऊन, अमृत जल योजनेला घेऊन मागील वर्षामध्ये मी महानगरपालिकेच्या प्रेमासेसमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलनं केली. आंदोलनाच्या दरम्यान आयुक्त साहेबांना सांगितले आम्ही की आमच्याकडे टागोर शाळेच्या पटांगणात एवढी मोठी अव्यभव्य पाण्याची टांकी असल्यानंतरही त्या पाण्याच्या टँकचा उपयोग या विठ्ठल मंदिर प्रभागातील जनतेला मिळून राहिलेला नाही. कारण की तुम्ही जे टँक ते फक्त विठ्ठल मंदिर प्रभागासाठी आणलेली आहे, त्यामुळे हे जे पाणी आसपासच्या तुम्ही वार्डामध्ये जे देऊन राहिलं त्यामुळे त्या प्रभागाला, विठ्ठल मंदिर प्रभागाला मिळत नाही. आणि त्यानंतरही जे पाणी तुम्ही 100% टँक भरायला पाहिजे ते टँक भरतसुद्धा नाही तुम्ही, तर हाही खूप गंभीरतेचा प्रश्न आहे.
त्यामुळे इथचे जे रहिवासी आहे त्यांना पाण्याची खूप कमतरता आहे आणि पाणीसुद्धा 1 ते 2 दिवसाआड येते आणि तुमचे मात्र बिल पूर्ण वर्षभराचे येते. हेही समस्याला घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्रव्यवहार केले, आंदोलन केले की तुमचे पाणी 6 महिने येते आणि टॅक्स वर्षभराचा येतो. तर ह्याही मुद्द्याकडे आयुक्त साहेबांनी आमच्या दुर्लक्ष केले. त्यानंतर इथचे जे रस्ते, विठ्ठल मंदिर प्रभागातले संपूर्ण रस्ते मलनिसारण योजनाच्या अंतर्गत संपूर्ण रस्ते खोदकाम करून ठेवले. वारंवार आम्ही सांगितलं की आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये असे गड्डे आहे रस्त्यात की माणूस, सर्वसाधारण माणूस त्या रस्त्यातून चालू नाही शकत ना. आमचे वाहने, गाडी, घोडे कसे काय आम्ही चालवायचे? म्हणजे चालण्याचीच माणसाला भीती वाटून राहिली त्या रस्त्यावरून, तर गाडी तर घोडे कसे चालवणार? हाही प्रश्न विठ्ठल मंदिर प्रभागातील जनतेला, लोकांना पडलेला आहे की तुम्ही ह्या रस्त्याची डागडुगी करा. पण अजूनही महानगरपालिके प्रशासनाने आमच्या या विठ्ठल मंदिर प्रभागातल्या रस्त्याची कोणतीही डागडुगी काही केली नाही, रस्ते बनवले नाही. त्यामुळे हाही एक प्रश्न महानगरपालिकेकडे आम्ही तक्रारीच्या व निवेदनाच्या स्वरूपात आम्ही दिलेला आहे.
या ठिकाणी एक दवाखाना आहे, त्या दवाखान्यातील नेमक्या समस्या कोणत्या?
आज टागोर शाळेमध्ये जो दवाखाना महानगरपालिका प्रशासनाने तिथे आणलेला आहे, त्या दवाखान्यात डॉक्टरांची जे टायमिंगची जे वेळ दिली आहे त्या वेळेनुसार डॉक्टर हजर राहत नाही, असे ह्या विठ्ठल मंदिर प्रभागातील जनतेचे म्हणणं आहे. त्यानंतर मी स्वतः एक वेळा त्या दवाखान्यात भेट दिली. भेटीदरम्यान मला असे कळले, तिच्याच नर्सच्या मार्फत सांगण्यात आले की डॉक्टर साहेब आज कोणता तरी कार्यक्रम असल्यामुळे ते गेला आहे. तर असे अनेक वेळा होऊन राहिले प्रश्न. त्यानंतर मागील वर्षात तो दवाखाना आला, त्या दवाखान्यात पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. त्यासाठी मी पत्रव्यवहार केले आयुक्त साहेबांना. त्यानंतर त्याने तिथं पिण्याच्या पाण्याची मशीन आणली, पण ते मशीन आणूनही मशीन काही दिवस बंद राहिली. त्यानंतर अजून मी साहेबांना सांगितले की तुम्ही त्या पिण्याच्या थंड पाण्याची मशीन आणली, एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात पेशंट जाते आमच्या विठ्ठल मंदिर प्रभागातले तिथे, पण त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे हाही प्रश्न मला नागरिकांनी सांगितला, पण अजूनही ती मशीन काही चालू झालेली नाही, हेही लक्षात आलेले आहे.
आपणास मनपा आयुक्त विपीन पालीवाल हे सहकार्य करत नाही असा आपला आरोप आहे का?
बिलकुल, कारण की मी वारंवार त्यांना पत्रव्यवहार केले. पत्रव्यवहार केल्यानंतरही आम्ही आंदोलन केले. आंदोलनाला आमच्या महानगरपालिकेचे अधिकारी भेटसुद्धा देत नाही, एवढी ही शोकांतिका आहे. म्हणजे आज आम्ही जनतेच्या हिताचे मुद्दे उचलून आम्ही त्या महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये पटांगणात आंदोलनं करतो, पण तिथचे महानगरपालिकेतले अधिकारीसुद्धा आमच्या आंदोलनाच्या स्थळी येऊन आमची विचारपूसही सुद्धा करत नाही. आमचा साफ महानगरपालिकेवर जाहीर निषेध आहे आणि आमच्या आंदोलनाला, आमच्या पत्रव्यवहाराला कोणतेही सडोत्तर उत्तर विपिनजी पालीवाल आयुक्त साहेब देत नाही.
सुवर्ण भारतसाठी चंद्रपूरहून किरण घाटे.